Audio Jungle.
हातालोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची.
दानशूर समाजसेवक आणि माणुसकीचा धर्म अखंड जपणारे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर अमृत महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाला हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगांच्या निनादात व भक्तिमय वातावरणात भव्य प्रारंभ झाला. खांदा कॉलनीतील CKT महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला पनवेल, उरण, कर्जत, खालापूर परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. संत परंपरेचा महिमा आणि आध्यात्मिक वारसा जपणाऱ्या या महोत्सवात नामवंत भजन गायक व कीर्तनकारांनी हजेरी लावत भाविकांना भक्तिरसात विलीन केले. या भक्तिपर्वाचा उद्देश केवळ धार्मिक नसून समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि संस्कार रुजवण्याचा आहे. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे सामाजिक योगदान आणि त्यांची लोकनेते म्हणून असलेली प्रतिमा या निमित्ताने अनेकांनी गौरवली. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात अग्रगण्य आणि दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा 2 जून रोजी 74वा वाढदिवस असून ते अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहेत. त्या अनुषंगाने वर्षभर विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून त्याचा शुभारंभ संतांच्या वाणीच्या गोडव्याने झाली. 3 दिवस म्हणजेच 2 जूनपर्यंत हा भव्य स्वरूपात कीर्तन महोत्सव होणार आहे.
खरं म्हणजे मी रामशेठ ठाकूर आज आपणा सर्वांच्यामध्ये आनंदानं घोषित करतोय की मी 74 वर्ष संपून 75 वर्षात पदार्पण करत असताना अमृत महोत्सव इथं आमच्या सर्व पनवेलवासियांकडनं, उरणवासियांकडनं साजरा केला जात आहे. 3 दिवस असं हा महाराष्ट्रातील, विशेष करून पनवेल, उरणमधील आणि रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्व साधू संतांच्या मार्फत अतिशय चांगलं भावपूर्ण असा सत्कार होत आहे. महाराजांचा सत्कार करणार आहोत, येणाऱ्या प्रत्येक अतिथींचा सत्कार करणार आहोत. त्या दिवसानं आज जो पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवशी तर हबप उमेश महाराज यशते परभणी यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. आज कीर्तन, भजन, हरिपाठ हे सगळे कार्यक्रम होणार आहेत. पण एका दिवसाला एक मोठे बाकी तर महाराजांचे आहेतच, कीर्तनकार आहेतच, पण त्याच्या दृष्टीनं आज विशेष करून उमेश महाराज जसे परभणी यांचं कीर्तन होणार आहे. तर उद्या पुन्हा ह्याच वेळेला आपल्याला इथं जे ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले यांचं कीर्तन होणार आहे. उद्याही पण हरिपाठ आणि बाकी भजन वगैरे सर्व होणार आहे. आणि परवाच्या दिवशी विश्वनाथ महाराज वारिंगे, तर अशा पद्धतीनं त्यांचं सुश्राव्य असं कीर्तन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज सामुदायिक हरिपाठ, त्याचबरोबर नादब्रह्मसाधनाचं भजन आणि इतर विशेष असं सर्व आध्यात्मिक, पौराणिक आणि वारकरी संप्रदायाचं कार्यक्रम इथं 3 दिवस ठेवण्यात आलेले आहे. दुपारी 2 वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री 9-9:30पर्यंत चालणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आपण पाहायला गेलो अगदी भरगच्च असं हे कीर्तनाचा, अध्यात्माचा कार्यक्रम इथं साजरा होत आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.